आता बघू आपण. ओके, तर कोणतं आहे फाईव्ह किंगडम क्लासिफिकेशनमध्ये? हे आहे five kingdom classification Robert Whittaker सरांचे. याच्यामध्ये त्यांनी कोणते पाच ग्रुप केलेले आहे? मोनेरा, प्रोटिस्टा, फंगी, प्लांटी आणि ॲनिमली. म्हणजेच की मोनेरा, प्रोटिस्टा, फंगी, प्लांटी आणि ॲनिमली हे five kingdom classification Robert Whittaker सरांनी त्या पाच क्रायटेरियाच्या भरोश्यावर दिला. आता मोनेरामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहे, प्रोटिस्टाचे कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहे, फंगीचे कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहे, प्लांटीचे कॅरेक्टरिस्टिक आणि मग ॲनिमलीचे, हे व्हिडिओ लेक्चर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहे. इथपर्यंत काही डाऊट असेल तर सांगा. ओके, आणि हा जो introductory part होता, तुम्हाला वाटत असेल भरपूर सर बोर झालाय, परंतु काही पर्यायच नाही आपल्याकडे. हा introductory आहे. हा याच्यानंतर बघा, तुम्हाला डाऊट असेल तर बघा, याच्यानंतरचे पॉईंट्स कम बढिया आहे. म्हणजेच की आपल्याला फक्त कॅरेक्टरिस्टिक्स मेन्शन करायचे आहे. बघा, हे ट्री डायग्राम आहे, याच्या बेसिसवर कॅरेक्टरिस्टिकचे पॉईंट्स कसे जनरेट करायचे ते आहे. हा आहे मग किंगडम मोनेरा. किंगडम मोनेरामध्ये कोण येते, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स काय, हे झाले पॉईंट्स त्यांचे. किंवा किंगडम मोनेरा नंतर किंगडम प्रोटिस्टा, हे किंगडम प्रोटिस्टाचे, सॉरी लोड होत आहे, किंगडम प्रोटिस्टाचे पॉईंट्स. सिम्पल सिम्पल, हे आपल्याला सवय आहे पॉईंट्स वाचण्याची, परंतु कन्सेप्ट समजून घेण्याची सवय नाही आहे. या वर्षीला लावा, कारण की हा वर्ष कसा आहे, NMMS point of view तुम्हाला डीप नॉलेज असणारा आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जे नोट्स आहे मी तुम्हाला नेक्स्ट क्लासमध्ये देणार आहे. सध्याचा पुरता आपण इथेच थांबूया. याच्यावर आज आपण जे जे बघितलं हे तुम्हाला ग्रुपमध्ये मी फोटोज ऑलरेडी टाकलेले आहे. तर तुम्ही चांगल्यानं अभ्यास करा आणि हळूहळू आपण एक शॉर्ट व्हिडिओ करून कंप्लीट नोट्सचे व्हिडिओ बनवणार आहे. ओके, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर. आणि आपले आठवीचे न्यू बॅचेस चालू झालेले आहे, ऑफलाईन बॅचेस, ज्याचं टायमिंग आहे 10:30 ते 11:30, तरी विद्यार्थ्यांनी याला जॉईन करा. ठीक आहे, ओके, गुड. बाकीचं उद्याला बघू. Thank you.